भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त खोपोली येथील युवा पॅंथर ग्रुपने सलग चौथ्या वर्षी देखील एक वही एक पेन अभियान यशस्वीरित्या राबवले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रेरणा मानून या सामाजिक उपक्रमाद्वारे गरजू विद्यार्थ्यांना एक वही आणि एक पेन या शैक्षणिक वस्तूंचे वाटप करण्यात आले. या अभियानाची सुरुवात खोपोली बाजारपेठ येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यानंतर खोपोली नगर परिषद शाळा क्रमांक एक, शाळा क्रमांक पाच मिल ठाकूरवाडी आणि शाळा क्रमांक सतरा मिल कातकरवाडी येथे जाऊन विद्यार्थ्यांना वही आणि पेनचे वाटप करण्यात आले. युवा पॅंथर ग्रुपचे सदस्य अक्षय पवार आणि किरण शिंदे यांनी शाळांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना वंदन करून एक वही एक पेन या अभियानाची संकल्पना विद्यार्थ्यांना समजावून सांगितली. यावेळी उपस्थित विद्यार्थी आणि शिक्षक वर्गाने या उपक्रमाचे स्वागत केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युवा पॅंथर ग्रुपकडून विशेष प्रयत्न करण्यात आले. या प्रसंगी अक्षय पवार, किरण शिंदे, प्रथमेश रोकडे, सुदेश मोरे, अलंकार गायकवाड, आदित्य पवार, सुनील पवार, विशाल वाघमारे, किरण वाघमारे, गौरव वाघमारे, रुपेश जाधव, रोशन पवार, रितेश वाघमारे, ऋतिक वाणी, विवेक वाघमारे, ज्येष्ठ मार्गदर्शक अशोक सावंत, संतोष कांबळे, विश्वपाल जाधव तसेच सर्व मुख्याध्यापक आणि शिक्षक वर्ग उपस्थित होते. युवा पॅंथर ग्रुपच्या या उपक्रमामुळे गरजू विद्यार्थ्यांना मदत मिळाली असून शिक्षणासाठी प्रेरणा देणारा असा हा उपक्रम पुढील वर्षामध्ये देखील मोठ्या उत्साहाने राबवला जाईल, असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. सम्राट मराठी LIVEसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.